नमस्कार मित्र स्वामी दत्त कथा पठन करा दत्त उपासनेचा पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव साजरा केला जातो श्री दत्त अवताराचा उगम आणि प्रवास अद्भुत आहे जाणून घ्या दत्तांची जन्मकथा अत्रिमोनीची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साधवी स्त्री होती ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथींचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करी वेळो आलेला पाहुणा अनुसयेच्या आश्रमातून कधी उपाशी पोटी गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही तिचा हा आचार बघून प्रत्यक्ष सूर्यदेव सुद्धा तिच्या पुढे शीतल होई पवन तिच्या पुढे नम्र होई एवढा तिचा अत्यंत आदर यामुळे तिचे नाव सांधवी व पतिव्रता श्री म्हणून सर्वतोमुखी झाले ही वार्ता अर्थात नारद मुनींच्या सुद्धा कानावर पडली त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा विष्णू महेश यांच्या पत्नी सावित्री लक्ष्मी पार्वती यांना सांगितले तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसयाबद्दल मत्सर वाटू लागला ही अनुसया एकचिंतच मानव वा आपण देवी तेव्हा या अनुसयेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही तेव्हा हिचे सत्वहरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार त्यांनी आपापल्या पतींजवळ बोलून दाखविला त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश संतप्त झाले आणि म्हणाले ती पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणाची उपे घेतले शुभ्र धोतर अंगावर रेशमी उपरणे यज्ञोपवीत आणि हातात कमंडोलू अशा रूपात ते तिघे अत्रिमुनीच्या आश्रमात आले भर दुपारची वेळ होती अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले त्यांना पाटावर बसून जेवण वाढले पण तिला अतिथी म्हणाले आम्हा विवस्त्र होऊन अन्न वाढावे हे ऐकताच अनुसया चिंतित चिंतन करीत मनात म्हणाले हे कोणी सामान्य साधू नाही तर हे माझे सत्व पाहण्याकरिता आले असावे यास जर विमुख पाठवले तर, तर माझ्या सत्वाची हानी होईल माझे मन निर्मळ आहे शिवाय माझ्या पतीचे तप सामर्थ्य माझ्या मागे आहे असा विचार करून अनुसया तत्काळ घरात गेली त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते त्यास ही सारी कथा निवेदन केली तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छा भोजन दे तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थाजी पंचपात्री हाती घेऊन अनुसया आश्रमाबाहेर आली हातातील गंगदोक त्या तिघांवर उडवले तो काय त्या गंगदोकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तात्काळ बालक झाले तेव्हा अनुसेने तात्काळ त्यांना उचलून कड्यावर घेतले आणि त्या अतिथींच्या इच्छेप्रमाणे तिघा आदितींची बालके झाली ती बालके रडू लागली तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे, असे समजून अनुसेने त्यांना येथे चनपान करविले त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपून झोपवले स्वर्गलोकात लोकात तीनही देवस्त्रिया आपल्या पतींची वाट पाहू लागल्या तेव्हा नारद मुनी अत्री मुनीचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व घडलेली घटना सांगितली त्या चिंताग्रस्त झाल्या व तिची तिघी तिची त्यांना करुणा झालेली सारी कथा निवेदन केली व अनुसेची क्षमा मागितली अनुसे दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला तेव्हा अत्रिमुनी पुन्हा गंगतोक देऊन ते त्या बालकांवर शिंपटण्यास सांगितले तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसया बाहेर आली त्या बालकांवर गंग पडले तेव्हा ती बालके पूर्ववत देव स्वरूप झाले ब्रह्मा विष्णू महेश इतक्यात मुनी बाहेर विष्णू शंकर ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले हे अनुसई आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत इच्छित वर्मा तेव्हा अनुसईने तिघे बालक ब्रह्म विष्णू महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन

प्रदोष काली दत्त जयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा होतो तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंट मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ मध्ये बोलताना काही चुका झाल्यास क्षमस्व व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग